आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पंचवीस जून आलेले आहे अंगारकी चतुर्थी. तर या चतुर्थीला खूप असे महत्त्व दिलेले आहे. बघा, गणपती बाप्पांना आपण सर्वात पहिले आग्रहाचे निमंत्रण देत असतो. कोणतंही शुभकाम असो, लग्न कार्य असो, कोणतंही कार्य असो, सर्वात पहिले गणपतीला आग्रहाचे निमंत्रण सर्वात अगोदर पूजनीय स्थान आहे. त्यामुळं गणपती बाप्पा हे विद्येचे देवता देखील आहे, विघ्नहर्ता देखील आहे आणि नवसाला पावणारे गणपती बाप्पा देखील आहे. तर बघा, यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचे आहे अशा अकरा कणकेचे दिवे. ते दिवे लावल्याने मुलांची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, चोवीस तासामध्ये प्रचिती येईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय नक्कीच पंचवीस जूनला म्हणजे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व मुलांच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि सर्व अडचणी संकटे दूर होतील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकटमोचन तसेच विद्येचे देवता देखील आहे. आपल्या मुलांना जर काही अडचणी येत असतील, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसतील किंवा मुलांना खूप अडचणी येत असतील तर त्यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पांच्या समोर मंदिरामध्ये जाऊन हे अकरा दिवे लावायचे आहे. तर काय होतं, मुलं हुशार असून अभ्यासात प्रगती होत नसेल, त्यांचं प्रमोशन होत नसेल, व्यवसायात चांगले त्यांना प्रगती होत नसेल, त्यांना खूप कष्ट करून देखील चांगले यश येत नसेल किंवा आर अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर नक्कीच प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला पंचवीस जूनला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही चंद्रोदयानंतर हा उपाय केला तरी चालेल. म्हणजे चंद्रोदयाचा टायमिंग आहे दहा वाजून पाच मिनिटांनी, तर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करा. तर हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री तिन्ही सांजेनंतर कधीही केला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन तरीही चालेल. मुलांसाठी एक मुलगा असो, दोन मुलं असो, तीन असो, त्यांच्यासाठी करायचा आहे. आपल्याला बघा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बरेच जण उपवास करत असतात. ही वर्षातील सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, तर नक्की तुम्ही हा उपाय करण्याची संधी सोडू नका. तर उपवास करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा, अभिषेक करून ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून किंवा अथर्वशीर्षाचे मुलांना पठण करायला लावायचं आहे. तुम्ही शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक करून त्याचं तीर्थ देखील मुलांना जर प्यायला दिलं तर नक्कीच मुलांच्या अनेक अडचणीतून सुटका होईल. आर तीर्थ म्हणजे आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांचा अभिषेक करत असतो, प्यायच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करून ते मुलांच्या बॉटलमध्ये टाकून त्यांना स्कूलमध्ये जायच्या वेळेस दिलं तरी त्यांच्यापर्यंत हे तुम्ही तीर्थ जे आहे ते पोहोचेल आणि त्यांच्या अडचणीतून नक्कीच त्यांच्या सुटका होतील. त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. मी हा जो उपाय करणार आहे अकराच्या कणकी दे अकराच्या अकरा कणकेच्या दिव्यांचा उपाय आमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ दे म्हणून करणार आहे, त्यासाठी मी हा उपाय करत आहे अशी प्रार्थना करून तुम्ही त्यांच्या अडचणी नक्की दूर करा असं म्हणायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर अकरा हे कणकेचे दिवे कसे करायचे आहे, कणिक घ्यायचे आहे, कणकेमध्ये मीठ न टाकता आपल्याला गुळाचं पाणी करून ते क कणिक मळायचे आहे आणि कणिक मळल्यानंतर त्याचे अकरा दिवे तयार करायचे आहे. अकरा दिवे ते तयार केल्यानंतर तुम्ही त्याची उकड घ्या किंवा नाही घेतली तरी चालेल, पण गुळाचं पाणी टाकून तुम्ही हे अकरा दिवे तयार करायचे आहे. हे दिवे तयार झाल्यानंतर त्यामध्ये डबल वात आपल्याला टाकायचे आहे आणि समजा तुम्ही त्याची उकड घेणार आहात तर थोडे गार गार झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये डबल वात टाकायचे आहे. जर तुम्ही हे दिवे तुपाचे लावणार असाल तर फुल वात टाकायचे आहे आणि जर तुम्ही हे दिवे तेलाचे लावणार असाल तर आपली जी रेग रेग्युलर वात आहे ती वात टाकायची आहे आणि जी आपली फुल वात असते म्हणजे खालून फुलाचा आकार आणि वरती वात असते ती तुपाची वाती वा तूप टाकणार असेल तर ती वात आणि नाही तर आपली लांब वात आहे ती वात टाकायची आहे. हे वाती टाकून झाल्यानंतर तुम्ही तेल किंवा जे तूप टाकणार आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे बघा, तर हे दिवे घेऊन तुम्ही गणपती मंदिरात जायचं आहे. सोबत जाताना दुर्वा, लाल फूल आणि हे दिवे, अगरबत्ती आणि त्याचप्रमाणे तुम्ही काडीशपेटी म्हणजे माचीस घेऊन जायचं आहे. आणि घेऊन गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सिंदूर अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्यानंतर तुम्ही हे दिवे काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर मंदिरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित करत असतात मनात तुम्ही मुलांच्या सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अडचणीतून सुटका होऊ दे, मी मुलांच्या सर्व अडचणी दूर होव्यात यासाठी मी गणपती बाप्पा तुम्हाला हे अकरा कणकेचे दिवे अर्पण करत आहेत. तुम्ही विघ्नहर्ता आहे, तुम्ही संकटमोचन आहे, तर नक्कीच मुलांचे सर्व संकटी अडचणी दूर करा. तुम्ही विद्येचे देवता आहे, त्याची विद्या त्याला चांगला अभ्यासात प्रगती होऊ दे. जे काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही सांगायची आहे आणि ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित झाल्यानंतर तुम्ही तिथेच खाली बसायचं आहे. खाली बसल्यानंतर तुम्ही अथर्वशीर्षाचे अकरा वेळेस एक वेळेस पठण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जप केल्यानंतर मनोभावे गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. मुलांना अथर्वशीर्ष वाचता येत असेल तर त्यांना पठण करायला लावायचं आहे किंवा तुम्ही केलं तरी चालेल आणि मनोभावे नमस्कार करून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुम्हाला चोवीस तासामध्ये तुमची प्रचिती होईल, तुम्हाला सर्व तुमच्या अडचणी, संकटे, विघ्न दूर होईल. अकरा कणकेचे दिवे तुम्ही नक्की अर्पण करा. दोन मुलांसाठी तुम्ही जर हा उपाय करत असाल तर तुम्हाला बावीस कणकेचे दिवे तयार करावे लागतील. तर अशा प्रकारे पंचवीस जूनला ही वर्षातील सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर नक्कीच प्रत्येक आईने मुलांसाठी हे अकरा कणकेचे दिवे नक्की लावा. मुलांचे सर्व अडचणी, संकटे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल त्यासाठी हा उपाय तुम्ही गण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी नक्की करा. तुम्ही हा संकल्प पाच चतुर्थी देखील करू शकता. म्हणजे अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही पाच चतुर्थीला हा उपाय देखील करायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण व्हावीत म्हणून तुम्ही हा गणपती बाप्पांना नवस करू शकता. मी पाच तुम्हाला पाच चतुर्थी असे कणकेचे दिवे लावेल किंवा प्रत्येक अंगारकी चतुर्थीला मी तुम्हाला अकरा कणकेचे दिवे लावेल. आप मुलांच्या सर्व अडचणी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊ द्या अशी तुम्ही जो काही संकल्प करणार आहात ते करायचा आहे आणि हे दिवे तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन लावायचे आहे. मला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन लावणं शक्य नसेल तर घरात तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून तिथे देखील त्यांच्यासमोर हे दिवे लावायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ह्या वाती निर्माल्यामध्ये टाकायचे आहे आणि जे कणकेचे दिवे आहे तुमच्या तिथे गाय जर असेल ते गायला टाकायचे आहे किंवा एखाद्या शुभ झाडाखाली तुम्ही हे दिवे ठेवायचे आहे जिथे किडे मुकुडे येईन ते दिवे खातील त्या दिव्यांशेजारी थोडीशी साखर टाकून हे किडे मुकुडे खातील अशा ठिकाणी तुम्ही हे दिवे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे पंचवीस जून अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी लावा हे असे अकरा कणकेचे दिवे. मुलांचे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, सर्व अडचणी संकटे दूर होईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.